श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, स्वतःला इतकं बदला की दुनिया फक्त आणि फक्त पाहतच राहील. स्वतःला आपण इतकं बदललं पाहिजे की दुनिया आपल्याकडे पाहतच राहिली पाहिजे. या वाक्यात खूप मोठा अर्थ दडलेला आहे. आजच्या काळात प्रत्येकजण स्वतःच्या आयुष्याला वेगळ्या वेगळ्या उंचीवरती नेण्यासाठी झटत असतो, प्रयत्न करत असतो. पण या उंचीवर पोहोचण्यासाठी केवळ बाह्य गोष्टी पुरेशा नाहीत. त्यासाठी मन, स्वभाव, विचारसरणी आणि स्वतःला सिद्ध करण्याची तयारी अत्यंत महत्त्वाची आणि आवश्यक असते. जग तुम्हाला कसे पाहते हे तुम्ही कसे आहात यावर ठरत असते. तुमच्या व्यक्तिमत्वावरती हे डिपेंड असतं. यासाठी स्वतःमध्ये अशा गुणांचा विकास करावा की जे तुम्हाला इतरांपासून वेगळं आणि श्रेष्ठ बनवतील. लक्षात ठेवा स्वामी भक्तांनो, जिथे तुमचं स्वागत नाही तिथे जाऊ नका. जिथे तुमचं स्वागत नाही तिथे जाऊ नका. जिथे तुमचं आदराने स्वागत होत नाही तिथे जाणे म्हणजे स्वतःच्या आत्मसन्मानाचा अपमान करून घेणे. तुमचं महत्त्व ओळखणाऱ्या ठिकाणी वेळ घालवा, तिथे कायमस्वरूपी जा. जिथे तुमच्या विचारांना किंमत दिली जात नाही तेथे राहून स्वतःची ऊर्जा वाया घालवू नका. अशा ठिकाणी वेळ घालवणं तुमच्या मनशांतीसाठी हानिकारक ठरू शकतं. तुमचं व्यक्तिमत्व तिथेच खुलतं जिथं तुमचं कौतुक केलं जातं. स्वतःला कमी लेखणाऱ्या ठिकाणांपासून दूर राहायला शिका. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका. आणि जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका. पण बहुतेक लोक याच्या उलट वागतात. म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते तुम्ही सारखं सारखं तेथेच जाता, अशी व्यक्ती तुमची कधीच कदर करत नाही. लोकांच्या वागणुकीनुसार त्यांच्या विचारसरणीचा अंदाज घेत चला. स्वतःच्या प्रतिष्ठेला महत्त्व द्यायला शिका आणि आपल्या प्रतिष्ठेला धक्का पोचू देऊ नका. 2. तुमच्या आयुष्याची किंमत ठरवा. म्हणजेच तुमच्या आयुष्याची किंमत ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. लोक तुम्हाला कशी वागणूक देतात यामागे तुमचं स्वतःचं योगदान असतं. जर तुम्ही स्वतः स्वतःला कमी लेखत असाल तर लोकांना तुमचं महत्त्व कसं समजणार?
स्वतःसाठी काही चांगले नियम तयार करा. वेळेला किंमत द्या. तुमचं वेळेचं नियोजन तुमच्या आयुष्याला योग्य दिशा देतं. विनाकारण प्रत्येकाला होकार देणं टाळा. जेव्हा तुम्ही स्वतःला आदर देता तेव्हा लोक तुमचं महत्त्व ओळखतात, तेव्हा लोक तुमचा आदर करतात. जीवनामध्ये साधे सरळ लोक हे नेहमी धोका खात असतात, कारण ते चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा तुमच्याबरोबरही असं होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवता आणि मग तुम्हाला त्यांच्यापासून निश्चित धोकाच मिळतो. म्हणून तुमच्या विचारांमध्ये सुस्पष्टता ठेवा. आणि लोक आता काही वेगळं बोलतात तर थोड्या वेळाने अजून वेगळं बोलतात, त्यांच्या बोलण्याला किंमत राहत नाही. आयुष्यात योग्य निर्णय घेण्यासाठी स्वतःला अपडेट करा. तुम्ही तुमचं आयुष्य इतकं स्वस्तही करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्याचे इतके आदरातिथ्य करतो की आपण स्वतःचेच महत्त्व विसरून जातो. त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. 3. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी तुमच्या क्षमतांवरती विश्वास ठेवा. आत्मविश्वास हाच तुमचा खरा दागिना आहे, हे अगदी खरं आहे. स्वतःवरती विश्वास नसल्यास कोणतंही ध्येय साध्य करणं खूप कठीण होतं. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा इतर लोकही तुमच्यावरती विश्वास ठेवायला लागतात. आत्मविश्वासामुळे तुम्ही कठीण प्रसंगीही खंबीर राहू शकता. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुलं वाहता, नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली तर मात्र तुम्हाला स्वतःवरती डाऊट घेता की हे काम मी पूर्ण करू शकेन की नाही. स्वतःच्या चुकांमधून शिकून आत्मविश्वास वाढवा. माणसांना समजणे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव बदलतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. लोक जसे कपडे बदलावीत तसा स्वभावही बदलतात. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असतो तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे, पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. तर याच्यामध्ये बदललेलं काय, तर फक्त वेळ आणि परिस्थिती एवढंच. स्वतःच्या क्षमतांचा आदर करा आणि त्यांना विकसित करा. यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळं तेज येतं. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती आत्मविश्वास ठेवा, तोच तुम्हाला पुढे घेऊन जाईल. स्वतःला सिद्ध करा.
4. संघर्षाला कधीही घाबरू नका. संघर्षाशिवाय यश मिळत नाही. संघर्षाशिवाय जीवन नाही. प्रत्येक संघर्ष तुम्हाला अधिक सामर्थ्यवान बनवतो. संघर्षाच्या काळातच व्यक्तिमत्वाची खरी परीक्षा होते. जीवनात आलेल्या अडचणींना संधी मानून त्यांचा सामना करा. आणि हे सामना करतानाच आपल्याला कळतं की बाबा रे, आपण किती ठामपणे निर्णय घेऊ शकतो, किती ठामपणे आपण स्वतःला सिद्ध करू शकतो. जीवनात आलेल्या अडचणींना संधी मानून त्यांचा सामना करा. संघर्ष तुम्हाला नवीन गोष्टी शिकवतो आणि तुमचं मनोबल, मनोधैर्य वाढवतो. संघर्षामुळे तुमच्या क्षमतांचा खरा विकास होतो. अडचणी येतात, समस्या येतात, तेव्हा घाबरून मागे हटणं योग्य नाही. संघर्षाचा सामना केल्याने तुम्ही यशाच्या अधिक जवळ जाता. त्यामुळे तुमचं जीवन समृद्ध होतं आणि तुम्ही अधिक परिपक्व होता. यशस्वी व्यक्ती संघर्षाला कधीही घाबरत नाही. 5. नशिबाला दोष देणं थांबवा. कधीही स्वतःच्या नशिबाला दोष देऊ नका. म्हणजेच स्वतःच्या प्रयत्नांना दुय्यम मानणं हे सोडा. तुमचं यश फक्त तुमच्या कष्टावरती डिपेंड असतं. नशिबावर अवलंबून राहणं म्हणजेच वेळ वाया घालवणं. कृतीत बदल करूनच तुम्ही तुमचं भविष्य घडवू शकता. परिस्थिती हाताळणं तुमच्या हातात असतं, नशिबाच्या हातात नाही. जेव्हा तुम्ही कष्ट करता तेव्हा नशिबालाही वाकावं लागतं. प्रयत्नांवरती भर द्या. नशिबाला दोष देणं ही कमजोरीचं लक्षण आहे. जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर आणि वेळेवरही अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगे घेऊन खुश होतो, तर दुसरा मुलगा फुगे विकून खुश होतो. यशस्वी लोक नेहमी परिस्थितीचा सामना करतात आणि नशिबाला दोष देत नाहीत. तुम्ही तसेच करा. 6. नेहमी जमिनीवरतीच राहा. म्हणजेच विनम्रता ही यशस्वी लोकांची खरी ओळख असते. उंची गाठण्यासाठी उडायचं असेल तरीही जमिनीशी नातं टिकवून ठेवावं लागतं. जमिनीवर राहणारी माणसंच नेहमी उंच उड्डाण करू शकतात. सर्वांशी साधेपणाने, नम्रतेने वागा. त्यातून तुमचं व्यक्तिमत्व खुलतं. अभिमानामुळे यश टिकत नाही, विनम्रतेमुळे यश टिकतं. लोकांना तुमचं व्यक्तिमत्व आवडतं. असं वर्तन असू द्या. मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही किंवा समोरची व्यक्ती आपल्याला असं कधी भासवूनही देत नाही. जीवनात मिळालेलं यश इतरांसोबत शेअर करण्याची सवय लावा. साध्या वागण्यामुळे लोक तुमच्याशी जोडले जातात. विनम्रतेचा अभाव तुमचं यशही कमी करू शकतो. 7. तुमची बोली गोड ठेवा. तुमच्या बोलण्यात नम्रता ठेवा. तुमचं बोलणं हे मधुर असावं. तुमचं बोलणं ही तुमचे व्यक्तिमत्व उलगडणारी तुमच्या जीवनाची, व्यक्तिमत्वाची पहिली पायरी असते. गोड बोलणं म्हणजेच फक्त आदराने बोलणं नव्हे, तर समोरच्याच्या भावना समजून घेत सुसंवाद साधणं आहे. कठोर शब्दांनी नाती तुटतात, तर गोड शब्दांनी ती अधिक मजबूत होतात. माणसाची बोली ही त्यांच्या विचारसरणीवरती डिपेंड असते आणि माणसाची बोली हीच त्यांच्या विचारसरणीचा आरसाही असते. गोड बोलणं केवळ दुसऱ्यांसाठीच नाही, तर स्वतःच्या अंतःकरणासाठी आनंददायी असते. वादविवादाच्या परिस्थितीतही शांततेने संवाद साधण्याचा प्रयत्न करा. तुमच्या शब्दांमध्ये सकारात्मकता असेल तर लोक तुम्हाला सहज स्वीकारतील. कठीण प्रसंगातही गोड बोलणं तुम्हाला पुन्हा उभं राहायला मदत करेल. वाणीचा गोडवा तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक बनवतो आणि लोकांना तुमच्या जवळ खेचून आणतो. चांगली वाणी ही नातेसंबंध टिकवण्याचं सर्वात प्रभावी असं साधन आहे. 8. नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नेहमी पॉझिटिव्हली वागा, विचार करा. सकारात्मक दृष्टिकोन हा आयुष्याला सुंदर बनवण्याचा एक गुपित मंत्र आहे. प्रत्येक परिस्थितीकडे सकारात्मकतेने पाहणं म्हणजेच अर्ध यश मिळवलेलं असतं आणि अर्ध यश मिळवणं होय. नकारात्मक विचार तुम्हाला पुढे नेण्याऐवजी मागे ओढतात. तुम्ही जसे विचार करता तसेच तुमच्या जीवनामध्ये घडते. अडचणींमध्येही सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास उपाय त्वरित सापडतात. सकारात्मकता तुमचं व्यक्तिमत्व तेजस्वी बनवते. प्रत्येक अनुभवातून शिकण्याची दृष्टी ठेवा, त्यातून आत्मविश्वास वाढतो. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. आपल्या आवडीनिवडींवरती लक्ष केंद्रित करा, त्यातून मनोबल वाढतं. सकारात्मक दृष्टिकोनाने आयुष्याचा आनंद द्विगुणित होतो. अंधकारातही प्रकाश शोधण्याची सवय तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध करते. 9. मदत करण्यासाठी नेहमी पुढे राहा. सतत दुसऱ्यांना मदत करणं हे खऱ्या अर्थाने तुमचं व्यक्तिमत्व उंचवणारं वैशिष्ट्य आहे. लोकांची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणं तुमचं आत्मभान वाढवतं, आत्मसन्मान वाढवतं. आपण समाजासाठी काहीतरी केलं ही भावना तुमच्या मनाला अधिक शांतता देते. मदतीची अपेक्षा नसताना केलेली मदत तुम्हाला ओळख मिळवून देते. संकटसमयी तुम्ही केलेली मदत लोकांना आयुष्यभर आठवते. इतरांना आनंदी पाहणं हे तुमचं जीवनही सुखकर आणि आनंदी बनवतं. मदतीमुळे तुमचं सामाजिक स्थान उंचवलं जातं. संकटात असलेल्या लोकांना आधार देणं हीच खरी माणुसकी आहे. दिलेली मदत परत घेण्याची अपेक्षा न ठेवता स्वतःचं व्यक्तिमत्व समृद्ध करा. यामुळे समाजातही तुमची एक वेगळी ओळख निर्माण होईल. 10. शांतता राखा आणि समजूतदारपणे वागा.
शांतता हा यशस्वी व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणं टाळा. अनेकदा शांत राहणं हेच योग्य असतं. शांत राहूनच तुम्ही परिस्थितीवरती अधिक चांगल्या प्रकारे मात करू शकता, अधिक चांगला विचार तुम्ही करू शकता. समजूतदारपणे घेतलेले निर्णय नेहमी फायद्याचेच ठरतात. कोणत्याही वादात उगीच सहभागी होणं टाळा. लक्षात ठेवा, शांत राहणं म्हणजे कमजोरी नव्हे तर तुमच्या संयमाची ताकद आहे. समोरच्याच्या भावनांचा नेहमीच आदर करून शांतपणे संवाद साधा. तुमच्या शांततेतून समोरच्यालाही प्रेरणा मिळते. यामुळे तुम्ही परिस्थितीला योग्य प्रकारे हाताळू शकता. संयम आणि शांतता तुम्हाला निश्चितच यशाकडे घेऊन जातो. स्वामी भक्तांनो, आयुष्य सुंदर बनवण्यासाठी तुमच्या वागणुकीत सकारात्मकता, विनम्रता आणि समजूतदारपणा, शांतता या गुणांचा अंतर्भाव असायला हवा. आकर्षक व्यक्तिमत्वाचं गुपित फक्त बाह्य सौंदर्यात नसून तुमच्या विचारसरणीत, कृतीत आणि वर्तनात, व्यक्तिमत्वात आहे. आपल्या जीवनात या 10 गोष्टी स्वीकारा आणि आपलं व्यक्तिमत्व अधिक प्रभावशाली आणि पॉझिटिव्ह बनवा. निश्चित तुम्हाला आज सांगितलेली माहिती आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं लिहायलाही विसरू नका. स्वामी भक्तांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण नेहमीच भेटत असतो. तुमचे जीवनही तसेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण होत. तुम्हाला सुख, समृद्धी, शांतता लाभो ही स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर निश्चित कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच व्हिडिओ कसा वाटला हेही सांगायला विसरू नका. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.